मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मतदार यादीतील सर्वात मोठा घोळ उघडकीस आणलाय. त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होत आहे, निवडणुका मॅनेज होत आहेत का? चला हा विषय समजून घेऊया. Raj Thackeray यांनी थेट प्रश्न उपस्थित केला की राजकीय पक्षांना शेवटी मतदार यादी का दाखवत नाहीत? मतदार नोंदणी बंद करून लपवाछपवी कशासाठी केली जाते? राज्य निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेत्यांमध्ये बैठक पार पडली. काल देखील एक बैठक झाली होती, मात्र काही मुद्द्यांवरून ती अपूर्ण राहिली. त्यामुळं आज पुन्हा एक बैठक घेण्यात आली. यावेळी Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना थेट आणि रोखठोक प्रश्न विचारले, ज्यांची समाधानकारक उत्तरं आयोगाकडे नव्हती. निवडणूक आयोगाच्या उत्तरांवर नाराजी व्यक्त करत Raj Thackeray म्हणाले, असं असेल तर निवडणुका घेऊच नका, असला वर्मी लागणारा घाव त्यांनी घातला. त्यानंतर त्यांनी एक यादी बाहेर काढली. ती वाचताच उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि समोर बसलेले पत्रकार हसून हसून वेडे झाले.
2024च्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामधली फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो, म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल. मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. अरे विषय गंभीर आहे, जरा समजून घ्या. ह्या 2024च्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. 2024 नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही. आणि मग काल आम्ही ज्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं. आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणतं हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं. दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत. आणि म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यातनं काय मिळणार आहे तुम्हाला? यातनं फक्त घोळ होणार आहेत.
आणि आत्ता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका. आत्ता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या 5 वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाही आहेत. मग जर 5 वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून 6 महिने गेले तर काय फरक पडतो? आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये, हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी आत्ता काहीतरी काल एक आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना 8 दिवस दिले. म्हणजे हे 6-6 8-8 महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी 8 दिवसामध्ये ह्यांना सगळ्या छाननी करून द्यायची, कसं शक्य आहे? आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या निवडणुका तुम्ही घेऊ नका. उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही 1-2 दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयाप्रत येऊ. तो निर्णय तुम्हाला अजून 2-3 दिवसांनी सांगू.
एकूणच Raj Thackeray यांनी केलेल्या या पोलखोलीनंतर निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Bureau report, Maharashtra news 24.